नमस्कार, स्वागत. 70 ते 80% नेते, आमदार, खासदार भ्रष्ट असतील हा जो सिद्धांत सैनिक समाज पार्टीने मांडलेला आहे, त्याला काल काल नाना पाटेकर यांच्या प्रश्नाच्या उत्तर देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दुजोरा दिला आहे. तो व्हिडिओ मी सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावर घेऊन व्हायरल केला आणि तो डिटेल 2-3 वेळा ऐकला, कारण नाना पाटेकरने त्यांना विचारलं होतं की जर एखादा नेता साधा नगरसेवक झाला तरी दुसऱ्या वर्षी तो करोडपती होतो. त्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर दिलं की जरी सज्जन माणसाला आम्ही तिकीट दिलं तर त्याचं डिपॉझिट जप्त होतं आणि हा निवडून येतो, म्हणून अशा भ्रष्ट माणसाला निवडून आलेल्यांना ही घेतात आणि ह्या संपूर्ण समाजाचा विश्वासघात आहे. आणि शेवटी परत ते म्हणतात की समाजाची चूक आहे, समाजाने सुधारायला पाहिजे. अहो, समाजाला काय, तुम्हाला एक साधा नेता सुधारता येत नाही आणि समाजाला तुम्ही काम सांगता. कॉमन माणूस तुमच्या फंदात पडत नाही, तो आपला आनंद घेत आहे, जीवन जगत आहे without any support of this politician. त्यामुळं हे सैनिक समाज पार्टीचं जे युद्ध आहे, विचारधारा आहे, तिला तुमच्याकडून उत्तर सापडलं. 5 वर्षापासून सैनिक समाज पार्टी ही विचारधारा व्हायरल करते. तसंच मध्यंतरीच्या काळामध्ये समाजाचं मत जाणून घेण्यासाठी लोकसभेच्या निवडणुका आणि विधानसभेच्या निवडणुकामध्ये सुद्धा आम्ही उमेदवार उभे केले होते. त्यावेळेस आमच्या लक्षात आलं की येस, समाजामध्ये सज्जनाला मतदान करणारा व्यक्ती आहे, परंतु तुम्ही लोक काळ्या पैशाचा उपयोग दुरुपयोग करता, बेहिशेबी मालमत्ता, गुंडगिरी अशा मार्गाने समाजाला वेठीस धरलेलं असतं. समाज काय सुधरण मग? पण तुमचं म्हणणं, मुख्यमंत्री महोदयाचं म्हणणं जे आहे समाजाने करावा, तर समाज कामाला लागला आहे. सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावर येऊन समाज कामाला लागला आहे. संपूर्ण सफाया करायचा आहे. भ्रष्टाचारी प्रवृत्तीच्या लोकांना जरी तुम्ही निवडून येतो म्हणून घेत असाल, पण सैनिक समाज पार्टी अशा लोकांना हरवण्यासाठी समाज प्रबोधन करत राहणार आहे. आणि असे लोक गेले 5 वर्षापासून सैनिक समाज पार्टीची विचारधारा अशी आम समाजातील नागरिकाच्या हृदयात जागा करून बसली आहे. म्हणून कालचा व्हिडिओ मी सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावर जाऊन व्हायरल केला आणि नाना पाटेकरांना शाबासकी दिली, उलट मुख्यमंत्र्यांना शाबासकी दिली आणि त्यांना पण आव्हान केलं, जर खरंच तुम्हाला या भ्रष्टाचारांना हटवायची इच्छा असेल आणि तुमची मजबुरी आहे की त्यांना तिकीट दिलं जातं कारण ते निवडून येतात म्हणून, जर तुम्हाला असं वाटत असेल की आपली मजबुरी आहे तर ते दूर फेका. आणि मी आव्हान केलं तुम्हा सगळ्यांना की सैनिक समाज पार्टीमध्ये या, फक्त 1200 रुपये भरा आणि सैनिक समाज पार्टीमध्ये येऊन राजकीय संन्यास घ्या. राजकारण करणारच आहोत, पण राजकारणातल्या दुष्ट प्रवृत्ती हटवायच्या आहेत, तरच समाजसेवा होईल, तरच भारतामध्ये भ्रष्टाचार मुक्त भारत करण्याच्या मोहिमेला वेग येईल, जो सैनिक समाज पार्टीने सुरू केलेला आहे. त्यामुळे मुख्यमंत्री महोदयासह नाना पाटेकर यांचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.